नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीत पतीकडून पत्नीचा निर्घृण खून. इचलकरंजी, दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीचा लोखंडी कोयत्याने खून केल्याची धक्कादायक घटना इचलकरंजीत उघडकीस आली आहे. हा प्रकार आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास स्वामीमळा म्हसोबा मंदिर पाठीमागे घडला. मयत महिलेचे नाव मनीषा दिलीप धायोत्रे, वय 40, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले असे आहे. तर आरोपी तिचा पती दिलीप मनोहर धायोत्रे, वय 45, राहणार स्वामीमळा, इचलकरंजी याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी पतीने चारित्र्यावर संशय घेत पत्नीशी वाद घातला. वादाच्या तीव्रतेने संतापलेल्या पतीने लोखंडी कोयत्याने तिच्या चेहऱ्यावर, गळ्यावर आणि मानेवर वार करून तिचा निघृण खून केला. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने करत आहेत. तसेच प्रभारी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक सचिन पाटील कार्यरत आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.